दादांनी हा शब्द पाळला पाहिजे होता आज परत आम्हाला जो शब्द दादांनी दिला तो शब्द दादांनी पाळला हा शब्द सुद्धा दादांनी पाळला पाहिजे होता आमचं पत्र पाहता दादा म्हटले की भरतला मेसेज पाठव की त्याने जे पत्र दिलेलं आहे त्याचा पाठपुरावा चालू आहे पहाटे साडेचार पाच वाजता दादा फोन करायचे परत काय परिस्थिती आहे काय होईल विधानसभेत म्हटलं हो दादा परिस्थिती चांगली आहे निवडून येऊ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे बारामती येथील विमानतळावर लँडिंग दरम्यान ही घटना घडली या अपघातात अजित पवार यांच्यासह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार आज बुधवारी सकाळी बारामती दौऱ्यावर होते आज दिवसभरात त्यांच्या चार महत्वाच्या सभा नियोजित होत्या याचसाठी ते सकाळी विमानाने बारामतीला पोहोचले मात्र विमानतळावर लँडिंग करत असतानाच हा विमानाचा अपघात झाला यावेळी विमानामध्ये अजित पवार यांच्यासोबत त्यांचे पीए आणि इतर सहकारी होते त्यांचाही या अपघातात मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे अशी माहिती डीजीएस मार्फत कळाली आहे या संदर्भात राज्यातील अनेक नेत्यांनी अजितदादांच्या निधनाची बातमी कळताच बारामतीकडे धाव घेतली आहे राज्यभरातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने बारामती येथे दादांच्या अंतिम दर्शनासाठी निघणार आहे या घटनेमुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरत गावित नगराध्यक्ष जयवंत जाधव उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे व नगरसेवक यांना अश्रू अनावर झाली आहे सगळ्यात वाईट दिवस आज दादा नाही ते ऐकूनच कसं तरी वाटतं दादांविषयी बोलणे हे कमी फार मोठा नाही पण कुटुंब प्रमुख गेले आमचे कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम अजितदादांनी केलं आणि आज खरी जी राष्ट्रवादी उभी आहे अजितदादांमुळे हे राष्ट्रवादी बांधली गेली दादांसारखा नेता होणं शक्य नाही दादा दादा होते दादांनी सगळ्यांना आपलं केलं आणि जो दिलेला शब्द आहे तो पाहणारे दादा होते लाखोच्या संख्येमध्ये जरी कुठं असेल तरी दादांना आवाज दिला दादा नमस्कार केला तरी दादा उभे राहून हो जायचे नमस्कार घ्यायचे इतकं साधं व्यक्तिमत्व दादा हसत खेळत नेहमी बोलणारे नेहमी ग्रामीण भागाची नाळ जोडलेली आमच्या समाजाविषयी आदिवासी समाजाविषयी काय मग दादांच्या मनात दादा म्हणायचे अरे भरत कारखान्याचं काय झालं कारखाना चालू आहे का काय माझी मदत लागेल ती सगळी मी मदत करेल फार दादांचं काटेकोरपणे लक्ष या ग्रामीण भागात सगळ्यांना सांगायचं अरे आदिवासींचा सा एकमेव कारखाना आहे तो कारखाना चालू झाला पाहिजे कारखाना व्यवस्थित चालला पाहिजे माझी जी मदत लागेल ती मी करेन जे इतकं कर दादांचं प्रेम या आदिवासी समाजावर होतं आम्हाला जेव्हाही गेलो खाली हाताने दादांनी कधीच परत पाठवलं नाही जे जे काम घेऊन गेलं ते ते काम अजित दादांनी करून दिलं नगरपालिकेचे सगळे नगराध्यक्षसहित सगळ्यांना घेऊन गेलो एक एकवीस लोक निवडून आले दादांनी हात माझ्या सोडत नव्हते दादा इतके दादा खुश झाले मी दादांना शंभर कोटीचं पत्र दिलं की दादा ही पाणी पुरवठ्याची योजना नगरपालिकेची मंजूर झाली पाहिजे पहिल्याच मिटिंगला तुझी मंजूर करून देतो पाहत नावानिशी बोलवायचे कुठेही असले बरात काय चाललंय तुझ काही असेल सगळे काम तुझे सांग सगळे काम करून कुठेही अडचण येणार नाही छोट्या छोट्या संघटनांच्या ह्याच्यावर सुद्धा दादांनी सांगितलं हो आणि दादांनी मला शब्द दिला होता जनतेचे आभार पानण्यासाठी मी न दादांनी तू शब्द नाही पडला शब्द पाळला पाहिजे होता आज परत आम्हाला जो शब्द दादांनी दिला तो शब्द दादांनी पाळला हा शब्द सुद्धा दादांनी पाळला पाहिजे होता की परत नवापूरच्या जनतेचे आभार मानण्यासाठी मी शंभर टक्के नवापूरला येईल तसं नियोजन तू कर म्हटलो हो दादा हो तुम्ही या फक्त आम्ही तेही नियोजन केलं होत आज आमचे कुटुंब प्रमुख गेले राष्ट्रवादीमध्ये फार पोकळी निर्माण झाली खरा तरुणांचा खरा कार्यकर्ता होता तरुणांना फार ताकद देणारे दादा कार्यकर्ते होते दादांनी फार फार पुढे घेऊन जाण्यासाठी फार फार परिश्रम से केले सगळ्यांना जोडलं आणि आज खरोखर कर ही नगरपालिका या शहराच्या विकासासाठी आम्ही कोणाच्या जीवावर केली फक्त दादांच्या याच्यावर कारण आम्हाला माहिती होतं की दादांनी दिलेला शब्द सांगतील आणि दादांनी मला इलेक्शनच्या अगोदर सांगितलं होतं भरत तुला जो शब्द द्यायचा तो दे नगरपालिकेसाठी तुझ्यासाठी तू जे जे सांगशील ते सगळं तुझ्या आश्वासन मी पूर्ण करण्यासाठी बसलो आहे पण तू नगरपालिका घेऊन ये म्हटलं हो दादा शंभर टक्के नगरपालिका घेऊन ये नगराध्यक्ष सहित बारा ते पंधरा आपले नगरसेवक निवडून येतील आढावा मिटिंगमध्ये सांगितलं दादा माझ्याकडे बघून हसायचे म्हटलं हो दादा येईल म्हणजे शंभर टक्के दादा मला असं करायचं की गुड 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 मॉर्निंग दादांना विसरणं शक्य नाही आणि दादांसारखा नेता होणं या जन्मात तरी शक्य नाही माझे वडील गेल्यानंतर माणिकराव दादा गेल्यानंतर मला एक अशाचा किरण वाटला की आज दादा गेल्यानंतर आज मला पितृतुल्य हे, हे लाभलेलं आहे दादांसारखं की दादांनी खरंच माझ्या माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला त्यांच्याबरोबर जेवायला बसवलं त्यांची कॅबिनेट चालू होणार होती त्याच्या अगोदर मला बोलत सांगितलं भरत तुझे जे जे, जे काम आहे ते सगळे मी पूर्ण कर कॅबिनेटमध्ये सगळ्या मंत्र्यांना सांगितलं हा भरत या लक्षात ठेवा माणिकराव दादांचा मुलगा आहे आणि याचे कामं आपल्याला करायचे आहेत म्हणजे इतकी ताकद देणारा नेता आज गेला नेताना विमरेल पितृतुल्य आमचं हरवलेला आहे आणि आज खरं म्हटलं तर हा महाराष्ट्र पोरगा झालेला आहे ती सर दादांची सर कधीच कोणामध्ये ना येणार नाही दादांनी जे जे कार्य केलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी हो लाडक्या बहिणींसाठी मी परवा तेव्हा दादांना पत्र पाठवून हो, लगेच कार्यालयामधनं फोन आला की दादांनी सांगितलं त्याच्यावर ॲक्शन घेतली जाणार आहे लाडक्या सुद्धा खात्यावर पैसे पडतील म्हणजे इतक्या बारीक बारीक गोष्टींकडं दादांचं लक्ष होतं आमचं पत्र पाहता दादा म्हटले की भरतला मेसेज पाठवत की त्याने जे पत्र दिलेलं आहे त्याचा पाठपुरावा चालू आहे म्हणजे इतक्या बारीक सारीक गोष्टी करणार दादांनी आम्हाला बघितलं इलेक्शनला पाठ आहे साडेचार पाच वाजता दादा फोन करायचे भरत काय परिस्थिती आहे काय होईल विधानसभेत म्हटलं हो दादा परिस्थिती चांगली आहे निवडून येऊ फार फार दादांनी म्हणजे काय दादांबद्दल आज नाही मला फार प्रेरणा होतात फार वाईट वाटतं की आज आम्ही खरे परब झालेलो आहोत आज आमचं पितृ तुल्य हरवलेलं आहे होणं शक्य नाही दादा काय श्रद्धा तरी द्यायची तेही शब्द आमच्यातनं निघत नाही